कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. पोषण आहारात मृत उंदीर सापडले, राज्य सरकारकडून कारवाई. अदिती तटकरेंना विधानसभा अध्यक्षांनी धरले धारेवर. शेतकऱ्यांना मिळणार विविध योजनांचा लाभ, फार्मर आयडी तयार करण्याचे आवाहन, ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सुरू. 29व्या मजल्यावरून मुलीला फेकले आणि आईनं केली आत्महत्या, पोलिसांमार्फत घटनेचा अधिक तपास सुरू. आणि कोकणात सर्वत्र शिमगोत्सवाची धूम, कुठे गगनचुंबी होळीचे आकर्षण तर होलटे होमची प्रथा. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील वडखळ ग्रामपंचायत येथील अंगणवाडीमध्ये विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या पोषण आहाराच्या पाकिटामध्ये मृत उंदीर आढळल्याचं प्रकरण चांगलंच चर्चेत होतं. या प्रकरणाची राज्य सरकारने गंभीर दखल घेतली आहे. या प्रकरणी चौकशी करण्यासाठी स्वतंत्र समिती नेमण्यात येईल अशी घोषणा महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी केली. 28 जानेवारी रोजी मृत उंदीर आढळून आल्याच्या घटनेवरून बुधवारी विधानसभेमध्ये महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांना आमदारांसह विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी धारेवर धरलं. आमदार विजय वडेट्टीवार, विश्वजित कदम, सरोज अहिरे आदी आमदारांनी या गंभीर प्रश्नावर प्रश्नांची सरबत्ती केली. पीओपी बंदीबाबत राज्यभरातील मूर्तिकार अजूनही शासन योग्य निर्णय देत नसल्यामुळे संकटात आहेत. अनेक मूर्तिकारांनी लाखो रुपये खर्च करून निर्णय होण्याआधीच हजारो मूर्तींना आकार दिला. त्यामुळे मूर्ती घडवण्यात गणेश मूर्तिकारांनी बँकांकडून कर्ज देखील घेतले. आता सरकारच्या नवीन पीओपी बंदी धोरणात योग्य निर्णय न झाल्यास हे गणेश मूर्तिकार आर्थिक कर्जाच्या संकटात सापडणार आहेत. पेण तालुका हा गणेश मूर्तींचे माहेरघर आहे. त्यामुळे येथे असणारे हजारो व्यावसायिक आता संकटात सापडल्यामुळे त्यांची वर्षभरातील कोट्यवधी रुपयांच्या उलाढालीवर पाणी फिरणार असल्यामुळे व्यावसायिक हतबल झाले आहेत.
आज जवळजवळ 2 ते 3 वर्षापासून पीओपी माती असा विषय चालू आहे, जे प्रदूषणाचा विषय आहे. आता तसं बघितलं तर सायंटिस्ट लोकांनी वगैरे खूप सांगितलेलं आहे की पीओपी मध्ये काही हानिकारक वगैरे नाही आहे, तरी सुद्धा हे मध्ये गणपतीच्या 4-5 महिने आधी हे उपस्थित होतात आणि त्याचा परिणाम आमच्या कारखान्यावर खूप मोठा होतो. आज जवळजवळ हमरापूर जोह्यामध्ये पण बरेचसे कारखाने बंद आहेत सध्या, कारण तो पीओपीचा विषय आज कोर्टाने निर्णय दिलेला होता, त्यामुळे आज लाखो लोकांच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
आज लाखो लोक आज रस्त्यावर उतरले. आज एक जर माणूस काम करत असेल तर त्याच्या मागे जवळजवळ 5-6 लोकांचा कुटुंब असतो. मग त्या लोकांनी काय करायचं? आज ह्या लोकांच्या उपजीविकेचा प्रश्न आहेच. आज कित्येक लोक आज करोडोंची उलाढाल आहे. जर लोकांना जर पीओपी जर बंद झाली, आज जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आपल्याला 10 कोटी जवळजवळ मूर्त्या लागतात. आज जर पीओपी जर बंद झाली ना तर लोकांना खरोखर सुपाऱ्या पुजाव्या लागतील. कारण तो मुद्दा वाटते तेवढा आपल्याला नाजूक आहे. आणि तसं नाही तर बघितलं तर एवढ्या लोकांना आपण गणपती पुरवू पण शकत नाही. मातीची मूर्ती जी आहे ती साधारणतः 1 फुटापासून 3 फुटापर्यंत आपण जास्ती प्रमाणात होतात. 3 फुटाच्या पण मूर्त्या खूप रेअर होतात, कारण ते आपण बोलतो तो हेवी पण असतात आणि जरा रिस्की असतात. ट्रॅव्हलिंगला पण आज पीओपीचे गणपती जर असतील तर आम्ही आज देशाबाहेर किंवा देशामध्ये पूर्ण कुठे ट्रॅव्हलिंगला प्रॉब्लेम येत नाही. मातीची मूर्त जर असेल तर ती ट्रॅव्हलिंगला पण खूप जपावी लागते, तुटफूट झाली तरी. आणि ऍक्च्युली तसं बघितलं तर आपण जर मातीची मूर्त विभागली तर त्याचा आम्ही हात वगैरे जोडण्यासाठी किंवा काय त्याला सुद्धा पीओपी वापरली जाते. मग कुठेही तरी प्रमाण छोट्या प्रमाणात का नाही होत, पण ते पीओपी येतेच ना. आणि तसं बघितलं तर पीओपी मध्ये आपण आधीच सांगितलेलं आहे सगळं की पीओपी मध्ये कुठलाही हानिकारक पदार्थ नाही आहे. कुठले मासे मरतात किंवा काय तलावामध्ये असं काही होत नाहीये. फक्त एकच आहे की गव्हर्नमेंटनी विसर्जनच्या मुद्द्यावर काहीतरी विचार करावा आणि आमच्या कळकळीची आमची विनंती आहे की पीओपीच्या बाजूने काहीतरी निर्णय ठोस द्यावा.
प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसह विविध कृषी विभागातील शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर ID तयार करणे बंधनकारक केले जाणार आहे. त्यामुळे अलिबाग तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर ID तयार करावे असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आले आहे. PM किसान योजनेचे पुढील हप्ते वेळेवर मिळतील, तसेच पीक विमा योजना आणि इतर अनुदान योजनांचा लाभ घेता येणार आहे. ॲग्रीस्टॅक योजनेत नोंदणी करण्यासाठी शेतकऱ्यांनी नजीकच्या कॉमन सर्व्हिस सेंटरवर जाऊन आपली नोंदणी करावी. या प्रक्रियेसाठी कृषी विभागाचे कृषी सहाय्यक शेतकऱ्यांना मदत करत आहेत आणि कृषी सहाय्यक यांच्यामार्फत गाव पातळीवर कॅम्पचे देखील आयोजन करण्यात येत आहे.
तर कृषी क्षेत्रामध्ये डिजिटल सेवांचा उपयोग वाढवण्यासाठी केंद्र सरकारने 14 ऑक्टोबर 2024 रोजी ॲग्रीस्टॅक नावाची योजना सुरू केलेली आहे. याद्वारे शेतकऱ्यांना विशिष्ट असे ओळख क्रमांक प्राप्त होणार आहे. तसेच या योजनेचा प्रमुख उद्देश असा आहे की केंद्र शासन व राज्य शासनाच्या ज्या ज्या योजना शेतकऱ्यांशी निगडीत आहेत त्या त्या योजनांचा लाभ शेतकऱ्यांना त्वरित मिळेल. तसेच कृषी व्यवस्थेला डिजिटल व पारदर्शक बनवेल. या योजनेत शेतकऱ्यांची जमिनीची माहिती व इतर शेतीशी निगडीत माहिती गोळा केली जाणार आहे.
या योजनेद्वारे शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे जे लाभ मिळत आहेत, आत्तापर्यंत 19 हप्ते पडलेले आहेत, परंतु पुढचा हप्ता 20वा हप्ता पडण्याआधी शेतकऱ्यांनी नोंदणी पूर्ण करणे बंधनकारक होऊ शकते. सो त्यामुळे आम्ही सर्व शेतकऱ्यांना, अलिबाग तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की आपण फार्मर ID तयार करून ॲग्रीस्टॅकची आपले काम पूर्ण करावे. नोंदणीसाठी जे आधार फार्मर ID तयार करण्यासाठी आपल्या गावातील कृषी सहाय्यक, ग्राम महसूल अधिकारी व ग्रामपंचायत अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. तसेच ग्राहक सेवा केंद्राद्वारे सदर फार्मर ID तयार करण्याचे काम सध्या चालू आहे. तर आपल्या गावाच्या जवळ असणाऱ्या ग्राहक सेवा केंद्राशी संपर्क साधावा. यासाठी शेतकऱ्यांनी सोबत आधार कार्ड, आधार कार्डशी संलग्न मोबाईल नंबर तसेच शेतीचा सर्वे नंबर सोबत ठेवणे बंधनकारक आहे. ते घेऊन आपण CSC सेंटरवर जाऊन आपल्या ॲग्रीस्टॅकद्वारे ॲग्रीस्टॅक योजनेमधून फार्मर ID तयार करू शकता आणि तयार झालेला फार्मर ID लगेचच शेतकऱ्यांना त्यांच्या ओळख क्रमांकासही मिळून जाणार आहे. सध्या अलिबाग तालुक्यामध्ये PM किसानचे 20,578 लाभार्थी आहे, पैकी 13,146 ॲक्टिव्ह आहेत तर 7,432 इनॲक्टिव्ह आहेत. तर अलिबाग तालुक्यामध्ये आत्तापर्यंत 7,078 एवढे फार्मर ID तयार झालेले आहेत. यापैकी PM किसान लाभार्थी फक्त 3,932 आहेत, म्हणजेच 20,578 पैकी 3,942 लाभार्थी यांनी फार्मर ID तयार केलेले आहे. तर मी PM किसान सर्व लाभार्थ्यांना आवाहन करतो की त्यांनी आपले फार्मर ID तयार करावे.
मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम संथ गतीनं सुरू आहे. महामार्गाच्या अपूर्ण अवस्थेतील कामांमुळे चाकरमान्यांना प्रत्येक सणात जीवघेणा प्रवास करत गाव गाठावे लागत आहे. महामार्ग काम रखडल्याच्या निषेधार्थ मुंबई गोवा महामार्ग जनाक्रोश समिती खेडमधील बोरज टोलनाका येथे सरकारच्या डेडलाईनची होळी पेटवणार आहे. महामार्गावरील पळस्पेपासून सिंधुदुर्गपर्यंत एकाच दिवशी आंदोलन छेडून प्रशासनाच्या नावानं शिमगा करणार आहे. मुंबई गोवा महामार्ग पूर्णत्वाच्या आजवरच्या देण्यात आलेल्या सर्व डेडलाईन हवेत विरल्यात. महामार्गाच्या अपूर्णावस्थेतील कामासह ठिकठिकाणी निकृष्ट दर्जाच्या झालेल्या कामामुळे कोकणवासियांची कसरत अजूनही कायम आहे. प्रत्येक सणांपूर्वी महामार्गाचं काम पूर्ण होईल अशी हमी दिली जाते, मात्र सण संपल्यानंतर त्याकडे कानाडोळा करत महामार्गाचे संथ गतीने काम सुरू असून गेली 14 वर्षे लोटून अजूनही कोकणवासियांचा वनवास संपलेला नाही. महामार्ग प्रश्नी महामार्ग जनाक्रोश समितीनं सातत्याने महामार्गावर आंदोलने, मोर्चे काढून सरकारला जागं करण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान वेळोवेळी समितीच्या शिष्टमंडळाला देण्यात आलेला डेडलाईन आज मितीलाही पूर्ण झालेला नाहीत. या निषेधार्थ शिमगोत्सवात जनआक्रोश समितीने सरकारसह प्रशासनाच्या नावाने शिमगा करण्याचे अस्त्र उगारले आहे.
दापोली तालुक्यातील अडखळ तरीबंदर येथे वाहन लावण्याच्या कारणावरून दोन गटांमध्ये जोरदार हाणामारी झाली. या ठिकाणी दोन गट आमनेसामने आल्यानं पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. रत्नागिरी पोलिसांची दंगल प्रतिबंधक तुकडी या ठिकाणी तैनात करण्यात आली आहे. ही घटना बुधवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडल्याचं सांगण्यात येत असून रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन दोन्ही गटांना नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र रात्रीपर्यंत परिसरात तणावाचे वातावरण होते. रात्री उशिरा 8 जखमींना दापोली उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आलं. मात्र हा आकडा वाढण्याची भीती देखील व्यक्त केली जाते. मुलीला 29व्या मजल्यावरून बेडरूमच्या खिडकीतून फेकून आईनं आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार पनवेल परिसरात घडला आहे. पनवेल येथील पळस्पे परिसरात असणाऱ्या मॅरेथॉन नेक्सन ओरा बिल्डिंगमध्ये हा प्रकार घडला आहे. या इमारतीत राहणाऱ्या आशिष दुवा यांच्या पत्नी मैथिली दुवा यांनी मानसिक अवस्था ठीक नसल्यानं आपली 8 वर्षीय मुलगी मायरा हिला घराच्या बेडरूमच्या खिडकीतून 29व्या मजल्यावरून खाली फेकलं आणि त्यानंतर स्वतः देखील त्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली आहे. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला असून या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक प्रियंका शिंदे अधिक तपास करत आहेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर आज सकाळी एका आयशर टेम्पोला भीषण आग लागली असून या आगीत टेम्पो पूर्णपणे जळून खाक झाला आहे. तर चालक तात्काळ बाहेर पडल्यानं सुदैवानं बचावलाय. पुणे मुंबई एक्सप्रेसवेवरून चालक गणेश गाडे हा त्याच्या ताब्यातील आयशर टेम्पो भिवंडी ते मंचर घेऊन जात असताना बोरघाटात खोपोली एक्झिटजवळ आला असता त्याच्या इंजिनमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागून बोनेटमधून धूर आल्याचं चालकाच्या लक्षात आला आणि चालकाने आयशर टेम्पो लगेच रस्त्याच्या कडेला उभा केला. मात्र लगेच मोठ्या प्रमाणात टेम्पोला भीषण आग लागली. या आगीची माहिती मिळताच खोपोली अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी दाखल होत आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. मात्र या आगीत टेम्पो पूर्णपणे जळून खाक झालाय. तर चालक तात्काळ बाहेर पडल्यानं जीवितहानी टळली आहे. आगामी येणारे सण होळी, धुलिवंदन, गुढीपाडवा, रमजान ईद या अनुषंगाने पेण शहरात रूट मार्च तसेच दंगा काबू योजना आयोजित करण्यात आली असून सदरचा दंगा काबू रूट मार्च करिता 6 अधिकारी, 28 अंमलदार तसेच RCP platoon 30 जवान हजर होते. हा रूट मार्च उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय पेण इथून सुरू होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, तिथून भगवानदास चौक, खाटीक मोहल्ला, सार्वजनिक विद्यालय, राजू पोटे मार्ग, ST stand, नगरपालिका नाका आणि पुन्हा उपविभागीय कार्यालय पेण येथे समाप्त झाला. होळी आणि धुळवडीचा सण जवळ आल्यानं बाजारपेठा रंगबिरंगी पिचकाऱ्या आणि रंगांनी सजल्या आहेत. यंदा लहान मुलांमध्ये आधुनिक पिचकाऱ्यांची क्रेज दिसून येते. 50 रुपयांपासून ते अगदी 2500पर्यंतच्या विविध आकाराच्या पिचकाऱ्या बाजारात उपलब्ध आहेत. त्याचसोबत गेल्या काही वर्षांपासून विविध रंगांनी भरलेल्या सिलेंडरला लोकांची पसंती मिळते. तसेच रासायनिक रंगांच्या दुष्परिणामामुळे नागरिक नैसर्गिक रंगांना प्राधान्य देत आहेत. नैसर्गिक रंगांची मागणी वाढली असून ते विविध रंगांची सुगंधी फुले कॉर्नस्टार्च, नैसर्गिक सुगंधी तेल वापरून तयार केली जातात. या रंगांमुळे मानवी शरीराला इजा पोहोचत नाही, त्यामुळे व्यापारी तथा ग्राहकांचा कल नैसर्गिक रंगांकडेच आणि होळी खेळण्याकडे दिसून येतोय. यासोबतच चायनीज पिचकाऱ्यांपेक्षा भारतीय बनावटीच्या पिचकाऱ्यांना ग्राहकांची पसंती मिळतेय. सध्या कोकणात शिमगोत्सवाची धूम सगळीकडेच पाहायला मिळते. त्यातच चिपळूण तालुक्यातील सावर्डे गावचा होळीचा अनोखा खेळ होलटे होम. होळीत अर्धवट जळालेली लाकडं ग्रामदेवतेच्या नावानं बोंबा मारत फेकण्याची अनोखी प्रथा आहे. होळीत अर्धवट जळालेली लाकडे एकमेकांवर फेकणे म्हणजे होलटे होम म्हटलं जातं. हा खेळ ग्रामदेवतेच्या खुल्या मैदानात मैदानाच्या दोन्ही बाजूला गावकरी उभे राहून रात्रीच्या अंधारात खेळला जातो. याचं कारण अंधारात फेकलेला होलटा लागू नये, ते चुकवता यावे यासाठी रात्रीचा अंधारात खेळला जातो. हा होलटे होम पाहण्यासाठी विविध गावातून शेकडो लोक या ठिकाणी येत असतात. रायगड जिल्ह्यात होलिका उत्सवाची धूम सुरू झाली आहे. विशेषतः कोळीवाड्यांमध्ये अधिक उत्साह पाहायला मिळतोय. रात्री ठिकठिकाणच्या कोळीवाड्यात होळ्या सजवण्यात आल्या होत्या. मुख्य होळीच्या आदल्या दिवशी धाकटी होळी साजरी करण्याची प्रथा आहे. महिलांनी सजून नटून होळीची मनोभावे पूजा अर्चा केली, नैवेद्य दाखवण्यात आला. महिला, पुरुष, लहान मुलं पारंपरिक वेशभूषा करून डीजेच्या तालावर नाचत होते. काही ठिकाणी देखावे साकारण्यात आले होते. यावेळच्या देखाव्यात छावा चित्रपटाची झलक पाहायला मिळाली. कोळीवाड्यातील होळीचा आनंद घेण्यासाठी नागरिकांनी देखील गर्दी केली होती.
होळी हा आमचा पारंपरिक सण आहे. अगदी पिढ्यानपिढ्या आमची होळी हा सण चालू साजरा करतो. आमची होळी नवसाला पावणारी आहे. प्रत्येक मुलगा म्हणजे आमच्या इथल्या एरियातले मुलं आदल्या महिन्यात पालखीचा सण असते, पालखीला मॅची खेळतात. ते होलीकडे प्रार्थना करतो की होली माऊली आम्हाला पहिला नंबर मिळू दे. आणि ही आमची 14वी ट्रॉफी आहे पहिल्या नंबरची विनरची. हे आमची होळी अशी नवसाला पावते. आम्ही सगळे एकत्र येतो, खूप मजेने सण साजरा करतो. खूप प्रमाणात पुरणपोळी बनवतो एकत्र येऊन आणि सगळ्या पुरुष मंडळी, लेडीज मी रात्री बसून पुरणपोळी खाणार, एकदम म्हणजे अक्षरशः उत्साहाचा साजरा करतो. पुन्हा रात्री जेवण एकत्र असते, सर्व एकत्र जेवणार, असा आमच्या प्रकारे आम्ही हा सण साजरा करतो.
दिवसभराचा कार्यक्रम म्हणजे पुरुष मंडळी होली आणायला जाणार, आम्ही बाकी सर्व लेडीज मंडळी आहेत ना, ही सर्व म्हणजे माळा वगैरे बनवणार किंवा बाकी सर्व तयारी असते ती करणार. म्हणजे बघा, हे आईला तुम्ही बघू शकता, इकडे आईला आम्ही कशी सजवली आहे, साडी लावलेली आहे, म्हणजे एक प्रकारे आईच आहे तिकडे असं तुम्हाला दिसू शकते. इकडे रात्रीच्या वेळी आम्ही सर्व मिळून नाचणार, खूप धमाल करणार. तुम्ही पहा इथे कोळीवाड्यामध्ये खूप जल्लोषाने हा सण साजरा करतो आम्ही. लेडीज लोक पुरणपोळ्या म्हणजे आपल्या हवले मातेचा हा नैवेद्य आहे, पुरणपोळी बनवतो, सर्व वेगवेगळ्या प्रकारचं सर्व वेगवेगळे सर्व बनवतात. आणि आमची हवले माता ही नवसाला पावणारी आहे, पिढ्याने पिढ्या नवसाला पावणारी आहे. आणि परत पुन्हा ज्याच्या म्हणजे ही आई नवसाला पावते ते दरवर्षी साड्या आणतात आमच्या आईला. जवळजवळ 50 एक साड्या आमच्या आईला होतात, त्याच्या आम्ही लिलाव पण करतो आणि म्हणजे आईचे म्हणून सर्व घेतात.
कोकणात सध्या गावाकडे ठिकठिकाणी होळीचा सण साजरा करण्यासाठी जोरदार तयारी सुरू झाली आहे. कोळी समाज बांधवांचा हा आवडीचा सण आहे. या सणाची पूर्वतयारी म्हणून जंगलातील उंच अशा सावरीच्या झाडांची निवड करून ती होळी वाजत गाजत कोळीवाड्यात आणली जाते. कोळी समाज बांधव हा 5 दिवसांचा होळीचा सण साजरा करतात. रायगड जिल्ह्यातल्या पेण कोळीवाड्यात समाज बांधवांनी सजवून 40 फूट उंच होळी उभारणी केली असून पौर्णिमेच्या दिवशी 13 मार्च रोजी कोळीवाड्यात पारंपरिक वेशभूषेत कोळी समाज बांधव नटून थटून होळीचा आनंदाचा सण साजरा करतात. आकाशाला भिडणारी ही उंच होळी पाहायला पेण शहरात नागरिकांची मोठी गर्दी उसळते. हे या सणाचे वैशिष्ट्य आहे. 5 दिवस विविध कार्यक्रम आयोजित करून विशेषतः नाच गाणी आणि पारंपरिक वेशभूषेत एकमेकांशी चेष्टा मस्करी करून निखळ मनोरंजन करणे, पुरणपोळी, लाडू, करंजा आणि शंकरपाळ्या हे गोडधोड पदार्थांची लज्जत आणि नैवेद्य होळीसमोर दाखवून पौर्णिमेच्या रात्री उशिरापर्यंत नाचगाणी सादर करून होळी पेटवली जाते आणि बोंबाबोंब केली जाते. वर्षभरातील अनिष्ट विचार, प्रथा यांची होळी करून सुसंस्कृत जीवन जगणे हाच या सणाचा खरा उद्देश आणि आनंद आहे. गावोगावी प्रत्येक समाजातील समाजबांधव होळी उभारणी करून आनंदाने नाचत गात होळीचा सण साजरा करतात. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया RBIने 100 आणि 200 रुपयांच्या नोटांबाबत मोठी घोषणा केली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया लवकरच 100 आणि 200 रुपयांच्या नवीन नोटा जारी करणार आहे. यांच्या डिझाईनमध्ये कोणताही बदल होणार नाही, मात्र या नवीन नोटांवर गव्हर्नर संजय मल्होत्रा यांची स्वाक्षरी असेल अशी माहिती RBIने दिली आहे. ही एक सामान्य प्रक्रिया आहे ज्यामध्ये प्रत्येक नवीन गव्हर्नरच्या नियुक्तीनंतर त्यांची स्वाक्षरी असलेल्या नोटा जारी केल्या जातात. यासह RBIने स्पष्ट केले की जुन्या 100 आणि 200 रुपयांच्या नोटा वैध राहतील आणि त्या बदल्यात बदलल्या जाणार नाहीत. RBIने असं म्हटलं आहे की नवीन नोटा लवकरच बँका आणि ATMमध्ये उपलब्ध होतील. RBI वेळोवेळी विद्यमान गव्हर्नरच्या स्वाक्षरीने नवीन नोटा जारी करत असते. नवीन RBI गव्हर्नरच्या नियुक्तीनंतर नोटा जारी करणे ही एक नियमित प्रक्रिया आहे. गेल्या वर्षी डिसेंबर 2024मध्ये संजय मल्होत्रा यांची शक्तिकांत दास यांच्या जागी RBIने 26वे गव्हर्नर म्हणून नियुक्ती केली आहे. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.